नमस्कार, इंडिया स्टार न्यूज महाराष्ट्र, लातूर. आपण औसा तालुक्यातील जिल्हा परिषद आशिव गटामध्ये तुंगी या गावामध्ये आलेलो आहोत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू असून आशिव गटामध्ये या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सईताई पृथ्वीराज गोरे या उमेदवार संपूर्ण तुंगी गावामध्ये घराघरामध्ये प्रचारासाठी फिरत आहेत. तसेच गावातून पदयात्रा काढून त्यांच्यासोबत पंचायत समिती गणाचे उमेदवारही सोबत घेऊन, महिलांची टीम घेऊन त्यांनी प्रचाराची जोरदार या ठिकाणी रणधुमाळी सुरू केलेली आहे. मी त्यांना या ठिकाणी विचारू इच्छितो की जिल्हा परिषद आशिव गटामधून या ठिकाणी आपण उमेदवारी म्हणून जाहीर झाल्यानंतर प्रचारामध्ये फिरत असताना लोकांचा आपल्याला कसा प्रतिसाद दिसून आला?
नमस्कार, मी सौ सई पृथ्वीराज गोरे, आशू जिल्हा परिषदची काँग्रेसची उमेदवार आहे. सर्वात प्रथम मी एक सुशिक्षित आणि सक्षम आणि शिकलेली महिला आहे की जिला मला दोन्हीकडून राजकीय वारसा आहे. मी भाऊसाहेब गोरेंची सुनबाई आणि माझ्या वडिलांचं नाव दीपक आबा साळुंखे पाटील. अशा दोन्ही घरातून असणारा राजकीय वारसा मी जपतेच आहे, पण त्यासोबत मला सामाजिक भान पण आहे. गेले 5 वर्षापासून मी या क्षेत्रात काम करते आणि 2 वर्ष महिला काँग्रेसचं काम केलेलं आहे. आता सध्या आम्ही प्रचाराच्या शुभारंभात आहोत. वेगवेगळ्या गावात भेटी देतो, पदयात्रा करतो. पदयात्रेतून आम्हाला बऱ्याचशा ग्राउंड लेवलच्या ह्यांच्या गावकऱ्यांच्या समस्यांचा जाण होते की काय काय समस्या आहेत. गेले कित्येक वर्ष काही गोष्टी विकासाच्या राहिलेल्या आहेत, त्या आम्ही या जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून पूर्ण करू इच्छितो. ज्या काही बेसिक गरजा आहेत, मग रोड असेल, नाली असेल, महिला सक्षमीकरण असेल, महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरण, शिक्षणाची सोय असेल, तरुणांना रोजगार, जे जे आमच्या पद्धतीने जिल्हा परिषदातून ज्या काही सगळ्या शासकीय योजना आहेत आम्ही त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याकरता आम्हाला सर्व गावकऱ्यांची तर साथ आहेच आहे, त्यासोबत आमच्या काँग्रेसचे सर्व सहकारी देखील सक्रिय आहेत. धन्यवाद.
एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून सासर आणि माहेरचा दोन्ही घराण्यामध्ये राजकीय वारसा असलेल्या सईताई गोरे या काँग्रेस पक्षातून आशिव जिल्हा परिषद गटामधून त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. दोन्ही घरामध्ये राजकीय वारसा लाभल्यामुळं सर्व जनतेच्या प्रश्नाची जाण त्यांना या ठिकाणी आहे. सामान्य जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी महिला काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून सुद्धा त्यांनी 2 वर्षापासून आपण काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण महिलांचे सुद्धा प्रश्न सोडवू, तरुणांचे प्रश्न सोडवू, अशा प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत पंचायत समिती गणाचे उमेदवार, काँग्रेस पक्षातर्फे तुंगी गणातून उभारलेले श्री सर्जे आपल्यासोबत आहे, पण त्यांच्याशी पण आपण संपर्क साधणार आहोत. तुंगी गणामध्ये आपण प्रचाराला फिरत असताना या मतदारसंघातल्या जनतेसाठी आपण काय काय करणार आहात, आपल्या संकल्पना काय आहेत सांगू शकता?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. मी आशिव जिल्हा परिषद गटातून ताई जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत आणि तुंगी पंचायत समिती गणामधून उमेदवारी दशरथ व्यंकट सर्जे आहे. आणि प्रथमतः मी असं सांगण्या इच्छितो की मी हा छोट्याशा गावामधून येणारा सामान्य नागरिक आहे आणि पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून ह्या पंचायत समितीसाठी उमेदवारी मला जाहीर केलेली आहे. प्रथमतः मी 10 वर्षाचा कार्यकालामध्ये सरपंचपद भोगलेला आहे आणि मला प्रशासनाचा अनुभव पण आहे आणि बाबा छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला काय करता येईल, काय आहे काय नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे विषय कसा आहे, आपल्या गावामध्ये मूलभूत सुविधा काय आहेत, रस्ते आले, नाले आले, वीज आले, पाण्याचे प्रश्न आले, इतर गोष्टीवर आपल्याला प्रथमतः काम करायचे आहे असं आमचं हे आहे आणि ह्याच्यावर काम करण्याची पण आमची सर्वांची इच्छा आहे.
पंचायत समिती गणाचे दशरथ सर्जे यांनी येलोरीवाडीसारख्या छोट्याशा गावामध्ये सरपंच म्हणून आपण अतिशय चांगलं काम केलेलं आहे. प्रशासनामधल्या सगळ्या अधिकाऱ्याशी त्यांचा चांगला संपर्क आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेऊन आपण या पंचायत समिती गणामधल्या सर्व जनतेच्या सर्व प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी वचनबद्ध आहोत, अशा प्रकारची त्यांनी प्रतिक्रिया आपल्यासमोर दिलेली आहे. नागरिकांचा आणि मतदारांचा त्यांना प्रतिसाद चांगला दिसून येत आहे, असंही त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. इंडिया स्टार न्यूज महाराष्ट्र, लातूर, औसा. आपण जिल्हा परिषद आशिव गटातून तुंगी येथून धन्यवाद.